Keshav, hi.
Hi.
मग आज तर तू मस्त ड्रेस घालून चालला आहे स्कूलला. भारी दिसतोय रे तू तर.
Thank you.
रुमाल पण बांग कोणी पाडून दिला?
पप्पा.
पप्पी दे ना मग एक. गाडी आली, गाडी आली.
चला बाय.
बाय बेटा.
बाय बेटा.
हम्म?
मला दे.
बाय बेटा.
बाय.
मला पप्पी दे पटकन.
दाढी पुसते तुमची.
बॅग भरली का तुझी? ठीक आहे तुझी बॅग बाहेर काढली.
हॅलो, नमस्कार मंडळी, दंडवत प्रणाम, गुड मॉर्निंग सगळ्यांना. तर आजच्या दिवसाच्या तुम्हाला सगळ्यांना भरपूर साऱ्या शुभेच्छा. आणि नेहमीप्रमाणे आजचं माझं रुटीन छान असं सुरू झालं आणि बाहेरचं सगळं आवरून झालेलं आहे आणि आता यांचा टिफिन करायला घेते. तर आता मस्त कारल्याची भाजी करते आहे. सकाळी मुलांसाठी थोडी वांग्याची भाजी बनवली होती मस्त, त्यांना थोडी फिकी शेंगदाणे लावून लागते तशी. आणि आता ही कारल्याची भाजी करते आहे. तर सगळ्यात आधी मी कारल्यांना ना 10 मिनटं मीठ लावून ठेवून दिलं होतं कापून. त्याच्यानंतर मस्त तेलामध्ये छान असे परतून घेतले, ते पूर्ण शिजून जातात तेलामध्ये तोपर्यंत. कारले साईडला काढून घेतले, त्याच्यामध्ये कांदे टाकून दिले आणि कांदे पण मस्त असे लाल होईपर्यंत परतून घेतले. त्याच्यानंतर त्याच्यामध्ये मी आपण जी अद्रक लसूणची पेस्ट केलेली ना ते ती टाकून दिली. तर ते कांदे होत आहेत ना तोपर्यंत मी तिकडं मला आज मस्त ठेचा बनवायचा होता बेसन पिठाचा, तर त्याच्यासाठी मिरच्या भाजायला ठेवून दिल्या. साईडला मी इकडं कांदे पण परतत आहे मध्ये मध्ये. आणि हे पण लसूण आधीच आपण करून ठेवलेले असतात म्हणून वेळेवर घाई होत नाही. आणि आजचा हा व्हिडिओ मी म्हणजे इतके सकाळी सकाळी एडिट करते, बोलते आहे, कारण मला आज जायचं आहे एका ठिकाणी. आजचा जो व्हिडिओ आहे तो उद्या तुम्हाला येईलच की कुठे गेली होती वगैरे असं म्हणून, पण खूप घाई झालेली आहे, सगळं घरातलं आवरलं आहे आणि आता हा एडिट करते आहे. तर आता कांदे लसूणची जी पेस्ट आहे ना ती, सॉरी <laughs> लसूण अद्रकची जी पेस्ट आहे ना ती टाकली आणि थोडीशी चटणी, हळद आणि थोडा गरम मसाला असं टाकून दिला आणि ते पण छान परतून घेतलं तेलामध्ये. आणि मग आता मी जे आपण कारले काढून ठेवले होते ना तर ते टाकून दिले आणि ते पण मस्त परतून घेतले. आणि आता मी टाकणार आहे मस्त शेंगदाण्याचं कूट, ते पण आपण बनवूनच ठेवलेलं असतं आधी. तर कोथिंबीर पण टाकून दिली आणि आता एकदम मस्त छान असं परतून घेतलं. अजिबात कडू नव्हती आजची भाजी, म्हणजे नेहमीचीच नसते कारल्याची भाजी कडू. तर हे पहा तुम्ही, दिसायला पण किती मस्त दिसते. थोडीशी हळद आणि थोडीशी लाल तिखट वगैरे, त्याच्यामुळे ना मस्त म्हणजे ती काय कोणती नसते का ती काय गड्या, मला आता वेळेवर आठवणार नाही.
हो, आठवले मला, ती काश्मीरी लाल मिरची असते ना, तर ती चटणी थोडी थोडी वापरायची, त्याच्याने भाज्यांना कलर येतो छान. तर कारल्याची भाजी झालेली आहे आणि तिकडं मिरच्या पण मस्त भाजून झालेल्या आहेत. मिरच्यांमध्येच भाजताना मी लसूण टाकून दिले होते आणि आता पोळ्या पण करून घेते यांच्या टिफिनसाठीच्या. आणि आता मी मस्तपैकी ठेचा असा तव्यावरच खालून मी गॅस सुरू करून दिला. मिरच्या खाली गरम पण होत असतात खालून आणि वरतून आपल्याला एका तांब्याने किंवा कुठलं जे भांडं असेल, छोटी पातेली वगैरे, त्याच्याने असं तव्यावरच आपल्याला ठेचा असा रगडायचा आहे, म्हणजे खूप भारी चव येते याचीवाली. आणि काल एका ताईंची कमेंट होती की स्किन केअर रुटीन शेअर करा असं. तर काल मी रात्री ती कमेंट वाचली, नाहीतर मग आजच्या म्हणजे व्हिडिओमध्ये येऊन गेली असती तुमच्यापर्यंत. पण आता गावाला जायचं आहे आणि तिथून आल्यानंतर मी ताई नक्की तुमच्यासोबत स्किन केअर रुटीन शेअर करेल. तर आता आहे ना, हे ठेचा मी बाकीचा काढून घेते आपला आणि त्याच्यानंतर मग आपण त्याच्यात पुढची प्रोसेस करूया. तर ठेचा काढून घेतला आणि मध्ये त्याला थोडीशी जागा केली आणि मध्ये मी टाकणार आहे तेल. आणि तेल टाकल्यानंतर त्याच्यामध्ये आपण मीठ टाकायचं बाकी होतं ना, तर मीठ पण टाकून दिलं आणि मग बेसन पीठ टाकून घेतलं आहे. आणि हे बेसन पीठ आहे ना छान असं मस्त खरपूस असं भाजलं गेलं पाहिजे, तोपर्यंत आपल्याला त्याला परतत राहायचं आहे. ठेच्यामध्ये मिरचीमध्ये पूर्ण मिक्स व्हायला पाहिजे आणि असं मस्तपैकी खरपूस खरपूस जेव्हा ते लागतं ना, तर खूप भारी चव येते ह्या ठेच्याची. आणि मेन म्हणजे मी लोखंडी तवा घेतलेला आहे आणि ते लोखंडी तव्यामध्ये, लोखंडी भांड्यामध्ये जे केलेलं असतं ना, अन्न शिजवलेलं असतं, त्याची चव तर काही औरच असते, म्हणजे चुलीवरचा स्वयंपाक कसा लागतो तशी असते. तर आता झालं आहे बा आपलं मस्तपैकी बेसन पिठाचा ठेचा आणि कारल्याची भाजी. तर आता हे कामं राहिले होते माझे बाकीचे. असंच असतं म्हणजे माझं रुटीन एकदमच ठरलेलंच आहे असं नाही आहे. कधी माझी झाडझूड थोडीशी उशिरा होते, उशिरा म्हणजे आता टिफिन झाला आणि त्याच्यानंतर मग मी करते आहे. कधी मग सगळ्यात आधी करून घेते, कारण ना आता व्यायाम पण सुरू केलेला आहे आणि स्मरणला देवपूजेलाच अर्धा पाऊण तास लागून जातो, त्याच्यामुळे कधी कधी झाडझूड मग थोडीशी पेंडिंग होऊन जाते. म्हणजे मी आधीपासूनच व्यायाम करते, पण मध्ये आता खूप सुट्ट्यांमध्ये लग्नांना त्यांना जाणं येणं, ते मागचे व्हिडिओ तुम्ही पाहिले नसतील तर प्लीज बघा, खूप धमाल केली होती आम्ही सगळ्यांनी. तर खूप लग्न होते आमच्या मागे, 5-6 लग्न झाले आहेत लागोपाठ मागच्या 4-5 महिन्यापासून आमच्या घरामध्ये. तर त्याच्यामुळे काय होतं मग ते डिस्टर्ब होतं आणि आपलं रुटीन कुठंतरी व्यायामाचं किंवा कसलं असतं ना ते चेंज होऊन जातं, म्हणून मग ते काही दिवस व्यायाम बंद होता आणि आता पुन्हा मी सुरू केलेला आहे. आणि पहा हा श्लोक आहे, आपल्या समोरच राहतो, त्याला पाणी प्यायचं होतं आणि माझ्याकडे आला तो, पाणी पाणी दे म्हणे मम्मा. सगळ्यांना मम्मा म्हणतो तो आमच्या कॉलनीमध्ये ज्या कोणी सगळ्याजण आम्ही राहतो ना आजूबाजूला, सगळ्यांना मम्मा म्हणतो. आणि मला तर प्रीती म्हणतो, बाकीच्या जणांना शेजारच्या ताईला मोना ताई, प्रीती ताई असं म्हणतो थोडं, आणि आम्हाला ते खूप क्यूट वाटतं सगळ्यांना. आणि म्हणजे भारी वाटतं त्याच्याशी बोलून वगैरे, गोड आहे खूप. तर आता इकडं बाहेरचे झाडझूड वगैरे आणि लिलीचे फुलं पहा तुम्ही बघताय किती सुंदर आलेले आहेत आज. तर तिथलं गवत वगैरे पण काढायचं आहे, थोडीशी अडचण वाटते तिथली. आणि मागच्या दारी पण खूप पसारा झालेला आहे मागच्या पोर्चमध्ये, तो पण आवरायचा आहे, तो पण व्हिडिओ तुमच्यासोबत येईलच लवकरच. आणि आता पहा मस्त आवरून झालं, आता पाणी मारेल आणि मग रांगोळी काढेल. आणि आज एक मस्त क्यूटशी गोष्ट पण तुमच्यासोबत शेअर करायची मला. हे पाहे किती सुंदर सुंदर लव बर्ड्स आहेत हे. आणि आपल्या घरासमोरचंच अगदी जे घर आहे ना त्या ताईंचे आहेत, त्यांनी आणलेले आहेत ते. आणि पाहते एक तिकडं मस्तपैकी स्काय ब्ल्यू आणि ब्लॅक कलरचं, ते मला खूप आवडतं, आणि येलो कलरचं खूप छान आहेत सगळे. आणि आज आहे ना मस्त दारावर भाजीपाला आला, तर ही घेतली मी कोथिंबीर, 10ची एवढीच मिळाली कोथिंबीर, आता सध्या खूप महाग आहे. आणि ही पाही 20 रुपयाची एवढीच जुडी पोकळ्याची भाजीची. आणि त्याच्यानंतर हे घेतले मी पोथीचे पानं. आमच्या इकडं पोथीचे पानं किंवा मग अळूचे पानं असं म्हणतात. आणि पहा तुम्ही किचन ओटा अजून आवरायचा बाकी आहे. तर आता चला पटक्यात मी आवरते आणि तुम्हाला दाखवते. तर घरातलं आवरून झालं, किचन वगैरे झाडझूड सगळं क्लिनिंग झालं. आणि त्याच्यानंतर आता मस्त मशीनमधले कपडे पण झालेले होते, ते म्हटलं टाकून देऊ. तर तोपर्यंत आले पार्लरमध्ये क्लायंट आणि बाकीचे कपडे पटापट पटापट टाकले आणि मग गेली मी पार्लरमध्ये.
आली हं. कपडे राहून गेले होते हो.
आणि पहिलं क्लायंट गेलं, मग दुसरं, असं मग चालूच होते पार्लरमध्ये, थोडं जास्त गर्दी होती आज. तर मैत्रिणींनो, आशा करते आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. आवडला तर प्लीज लाईक, शेअर आणि कमेंट नक्की करा. अजून भेटूया, बाय.